शाळांची मोफत पाठ्यपुस्तके घेण्यासाठी शिक्षकांना करावी लागली तारेवरची कसरत. महिला शिक्षकांनी अक्षरशः चिखलातून वाट काढत खांद्यावरून नेले पुस्तकांचे गठ्ठे. महानगरपालिकेच्या शाळांचा पट वाढावा, शाळेत प्रवेश घेतलेल्या पालकांची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करा, योगेंद्र थोरात यांची मागणी. बच्चू कडूंच्या आंदोलनाला जरांगे पाटलांची साथ, पंधरा जूनला राज्यभरात चक्काजाम आंदोलन. बीडमध्ये पाचवीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन विवाह, पहिला नवरा पसार तर दुसऱ्याला पोलिसांनी केली अटक. तरुण शेतकऱ्यानं जीवन संपवलं, धक्क्याने वडिलांचा मृत्यू, दोघांच्या मृत्यूने आईलाही हृदयविकाराचा झटका.